नमस्कार, मी Dipti Khade, Dipti Khade चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हा गणपतीचा चौथा दिवस आहे, तर त्याचा व्हिडिओ तुम्ही पहा.
कोणती भाजी बनवते? मी आता छोलेची भाजी बनवते आणि आम्ही आज पुलाव पण बनवणार आहे. छोले भाजी आणि पुलाव. तर मी सगळी तयारी करून ठेवली ते तुम्ही हे बघ, छोले घातलेले
ते जाणार आहे.
हळद आणले. सगळं लागलं ना?
नाही, हळद काढली का?
सगळं टाकू ना कोबी?
हा टाक. नाही, थोडा ठेव, थोडा ठेव, कारण पुलावला पण थोडं.
डोळे घोमले आधी
अर्धा ह्याला लागेल मला. सगळी नको टाकू मला.
दिसतंय दिसतंय असं. बघ केवढं चांगली टेस्ट असेल ना, कारण त्याच्यासाठी असतं तर.
हम्म. हा, मीठ मसाला टाक. हे वाटणच ना, हे वाटण आहे का आलं लसूण?
हे आलं लसूण वाटण दे मला त्या
टाकलीच नाही.
मीठ पण टाक.
आहे ना एवढं वाटण?
ऑलरेडी वाटण टाकलंय ना त्याच्यातलं.
नाही नाही, जरासं टाकलं. हा, टाकलं. वाटण टाकून घेते. हा, दे पाणी दे.
हा हा बघ केवढं.
हम्म. थोडं टाक आधी, थांब, मिक्स व्हायची याला होती भाजी टाकायची.
पाणी
बनवायला भाजी.
हा अजून थोडं लसूण असं.
मंगलमूर्ती सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी देई कृपा तयाची सर्वांगी सुंदर उंची तुझाची कंठी जटे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न पवित्रा कुंभोजी चंदनाची उटी कुंकू केशरा, हिरे जडित शोभतो बरा, रुणझुणी नुपुरे चरणी घालूया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर हरिहर वंदना, सरळ चंद वक्रतुंड.
स्टॉप, नाही तर परत स्टार्ट करशील.
आता गाडी पुढे जायची.
सुकं करायला सुकं करता परत ना सदा सरळ सुकं करता ही आधी ती ना मामा मच्छी.
मामा, गाणी लावा देवाची.
ते कालच सुकवत.
नंतर आम्ही इथे दोन किलो बासमती तांदूळ भिजत घातला होता, ते आता त्याचा भात करत आहे. आणि इथे स्नेहा आता तांदूळ यामध्ये घालत आहे.
या
पाणी आधी आम्ही गरम करून घेतला, नंतर भात केला
ते तर आहे.
झालं, उकळून दोघे काढून मटण
आणि आता भात व्हायची वाट बघत आहोत.
आता शिजवून घेते मी असं.
आणि इथे अदिती मला मांडीवर घेऊन बसली आहे आणि बघा,
ये देखो कैसे देख रहे हैं मेरे को. वाव, एकदम टेम्पटिंग, चांगलं दिसतंय. आणि इकडे मॅरिनेट करून भाज्या ठेवल्या आहेत आणि इकडे हे सगळं रेडी ठेवलंय सामान.
आणि इथे सर्व कटिंग करून दिलं होतं स्नेहाने, म्हणजे बंटीच्या मिसेसने, आणि सर्व मॅरिनेशन करून ठेवलं आहे इथे.
इकडे भात आणि मम्मी.
आता
हम्म झालंय.
आता भात अर्धा शिजवून घेतला आणि आता ते पूर्ण आता आम्ही गाळून घेत आहोत.
पकडायला
खूप जड टोप होता आणि आता स्नेहाने आणि दोन्ही स्नेहाने आता हे करत आहे आणि इकडे एकीकडे काढत आहे.
मला दिसत नाही झटका लागेल.
ग्रोन इन our.
लांब हो.
जिरं दे, जिरं टाकलं सगळं. पुदिना आणि ते खरं अख्खं टाकायला पाहिजे होतं, सगळं टाक पाहिजे तर.
कमी नाही आहे राईस, दोन किलो राईस आहे.
थोडंसं उरव, कारण उद्याला भाजी लागणार आहे. कारण आपण मसाला टाकत नाही तर हेच लागणार आहे ना पूजा
टोमॅटो
हो, मसाला नाही टाकणार आहे काय?
मसाला.
बघ मग मम्मीला विचार.
तुला माहिती आहे, मसाला अजिबात टाकणार नाही राणी मी.
टोमॅटो बटाटा
हा टाक.
वन साइडला झालाय का हा गॅस?
ताटच
तो
असं काय, ह्या दोघी खाली आलेल्या आहेत, स्मेल चांगला आलाय म्हणून.
स्मेल आम्हाला चांगला आला म्हणून आम्ही आलो खाली बघायला.
हो.
आम्ही बसलो आहोत जेवण, भात भिजायची वाट बघतोय.
झाला आहे भात.
भात झाला आहे ऑलमोस्ट आता.
Lunch is ready. आता काही टोप आणतायत.
नाही, तू बघितलं ओपन झालेला भात बघितलं का?
हा, इकडे आता ओपन करतील ना, तिकडून आणणार आहेत.
इकडून नाही येणार, तिकडून आणणार. काय नाही कुठून आणणार.
अरे मग इकडून पटकन होणार ना, तिकडून फिरून थोडी आणणार.
नाही, हा ऑर्डर दिली होती राईसची,
ऑर्डर दिली, ऑर्डर राईस क्लॅप, बिर्याणी राईस.
हे दोघं घेऊन आलेत. ओके, आता बघूया कसं आहे.
ओके, चला मंडळी बसा आता.
जीपे जीपे काय लागणार आहे? बाहेर छान सॉंग्स लावलेत, ओल्ड सॉंग्स मामांनी, आणि आता सगळेजण जेवणार आहेत. सगळ्यांनी या. ओ टेम्पटिंग दिसतोय. आता सगळ्यांनी जेवायचं आहे. अरे फ्लॅश लावलाय मी.
काळी मिरी पण काढा बाजूला, मला तर काळोखात काय दिसतच नाही.
नाही गरम आहे.
इथे मोठ्या बहिणीने डाळ शिजवून घेतली होती आणि आता इथे पुरणपोळीचं पुरण तयार करत आहे छोटा भाऊ. आणि इथे बघा सर्वजण इथे कोण पुरण भरत आहे, कोण लाटत आहे. स्नेहा इथे लाटण्याचं काम करत आहे आणि वहिनी इथे पु-, पुरणपोळ्या शिकवत आहे. आणि आता वहिनी ते खाली बसून आता इथे राणी करत आहे, पुरणपोळ्या शिकवायचं काम चालू आहे. आणि या दोघी तिघी पुरण भरून देत आहे आणि इथे स्नेहा लाटत आहे. अशा प्रकारे सर्वजण एक एकमेक असे सर्वजण आता हेल्प करत आहे. दोन किलोच्या पुरणपोळ्या केल्या होत्या वहिनीने.
काय बनवलं? हे काय बनवून आणलंय?
पुरणपोळी पुरणपोळी गणपतीसाठी स्वादिष्ट उत्कृष्ट अशी पुरणपोळी बनवणार. आता
जो कोकण
आज तुम्ही एकटे का मन करता ना?
दुपारी आरती.
हो.
हे मला वाटतंय.
ते आमचं बी टी एस. घे ना, घे ना. फुगली की सांग ना आता, मग आता मला काय माहिती ते फुगताय तिथे.
हा, तू बोलत जा म्हणजे ते करेल. झूम कर मम्मी, झूम. कीर्तन कीर्तन करताना.
कसा केला खाली?
ते कापड लावला ना त्यामुळे.
याला याला पहिला लावायचा कधी पण.
धन्यवाद.
प्रसाद घे.
छान छान.
हो, मस्त.
आणि असा थोडा
मस्त.
बरं झालं ना आता आपण शेजारी आलो तो.
जोरात वाजव, म्हणजे जोरात आवाज येईल.
हे बाई, वाजवा. हा.
हम्म.
त्याच्यावर दोन्ही हात वर्क करतात, आपल्या एका
हा, ते लोक दोन्ही एकसाथ वाजवतात.
आणि याच्यावर एक्सरसाइज, कारण ते जोर द्यायला लागत असेल ना.
हा, ऍक्च्युली म्युझिक कळायला पाहिजे
हा, म्युझिक ना तर.
फेड ऑफ होते. हा, त्याने येऊन नाही तो म्युझिक सांगेल.
जय देव जय देव. हा.
सिंगर.
आम्ही जस्ट आता आम्हाला एक ढोलकी मिळाली आहे. खेळणं खेळणं नाही, ढोलकी आहे. पण ते आम्ही तसं खेळणं करतोय की आम्हाला छोट्या मुलांना कसं खेळणं मिळतं आणि ऑब्सेस्ड होतात सगळी, सगळ्यांना खेळायचं एकाच गोष्टीशी, तसं झालंय आमचं. ही एक्सपर्ट झाली आहे ही ही एक्सपर्ट हो गई है. हा, नेक्स्ट इयर पक्का ये बजाएगी. पर्यंत तो वाजवशील भजन मध्ये, ऑर्डर पण घ्यायची भजनाला जायचे ना. थोडंसं टाक, थोडंसंच टाक, बस बस झालं.
कहाँ पे बैठो, यहाँ पे.
मी बनवला मी बनवला.
ते वाला रेडीमेड आहे का? हा वेगळा वाटतं फुल.
थर्माकोल लावायचं बोलते, काय करायचं बोलते?
वरती थर्माकॉल नाही लावायचं, वरती हे इकडे लावायचंय, फक्त फुलं लावायचं, थर्माकॉल नाही.
हे पुढे लावलं ना मग लाल दिसणार.
हा, पिंक म्हणजे भरलेलं दिसेल ना, सफेद थर्माकॉल नाही दिसणार.
हा, वर लावायचे.
हा,
हे संतोषी महा
ते घे फुलं
ये हे दाखव दाखव.
बॅक साईड बघा तुला तरी.
हा, बघते ना, सुंदर वाटते. अरे.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.